K N H News twenty-four.
Naigaon ग्रामपंचायतीचे सरपंच डॉक्टर राजाराम राशिनकर यांना राज्यस्तरीय आदर्श सरपंच सन्मान दोन हजार पंचवीस पुरस्काराने गौरव. श्रीरामपूर ग्रामविकास क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करून गावाचा सर्वांगीण विकास साधणारे नायगाव, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर येथील ग्रामपंचायत सरपंच डॉक्टर राजाराम नारायण राशिनकर यांना स्वराज्य सरपंच सेवा संघ, महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने आयोजित राज्यस्तरीय आदर्श सरपंच सन्मान दोन हजार पंचवीस पुरस्काराने गौरवण्यात आले आहे. या सन्मानपत्र वितरण सोहळ्याचे आयोजन अहमदनगर येथे मोठ्या उत्साहात करण्यात आले. यावेळी स्वराज्य सरपंच सेवा संघाचे राज्याध्यक्ष बाबासाहेब पावसे यांच्या हस्ते डॉक्टर राशिनकर यांचा विशेष सत्कार करण्यात आला. ग्रामविकासाच्या दिशेने डॉक्टर राशिनकर यांनी केलेल्या उल्लेखनीय कामांमध्ये स्वच्छता अभियान, पाणीपुरवठा सुधारणा, शाळा व अंगणवाडींचे सुशोभीकरण, रस्ते व वीज सुविधा उभारणी, वृक्ष लागवड, सेंद्रिय शेती व जलसंधारण तसेच सामाजिक एकोपा व जनजागृतीसाठी राबविलेले विविध उपक्रम यांचा समावेश आहे. त्यांच्या कार्यामुळे ग्रामपंचायतीच्या पारदर्शक कारभाराला आणि विकासात्मक योजनांना नवा वेग मिळाला असून नायगाव ग्रामपंचायत एक आदर्श ठरत आहे. गावकऱ्यांनी आणि पंचक्रोशीतील नागरिकांनी या गौरवाबद्दल अभिमान व्यक्त करत डॉक्टर राशिनकर यांचे अभिनंदन केले आहे. आमच्या गावाच्या विकासाचे हे फळ आहे, अशा प्रतिक्रिया ग्रामस्थांकडून उमटल्या. डॉक्टर राशिनकर यांनी या सन्मानाबद्दल बोलताना सांगितले की, हा सन्मान संपूर्ण नायगाव ग्रामस्थांचा आहे. गावाचा सर्वांगीण विकास हेच माझे ध्येय असून आगामी काळातही अधिक चांगल्या योजनांद्वारे गाव प्रगतीपथावर नेण्याचा प्रयत्न सुरूच राहील. या कार्यक्रमाला माजी सरपंच बाळासाहेब इंगळे पाटील, युवा नेते शैलेश खाटेकर, सुनील दातीर, सागर आढाव पाटील, बाळासाहेब पगारे, बाबासाहेब राशिनकर, ओमराजे राशिनकर व सचिन तागड सहकुटुंब हजर होते. तसेच ग्रामपंचायतीचे सदस्य व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉक्टर राशिनकर यांच्या या यशामुळे नायगाव गावाचे नाव राज्य पातळीवर झळकले असून स्थानिक पातळीवर आनंदाचे व अभिमानाचे वातावरण निर्माण झाले आहे. केएनएच न्यूज चोवीससाठी इनायत अत्तर.